नमस्कार मित्रांनो, आपण बघा आता नागादात्या मी महेशराव कुठे चाललोय बघा तुम्ही नुसतं आता दाखवतो तुम्हाला. बघा नागादात्या आपला कसा रुबाबात नटून आलाय. गाडी आता आपली सज्ज आहे बघा ह्या बाजूला आणि आता आम्ही बसतोय गाडीमध्ये, बघूया मित्रांनो आपण. तर मित्रांनो बघा महेशराव मी नागादात्या गाडीमध्ये बसलोय आणि आता आमच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे बघा. आणि आपण एक ठिकाणी पाहुण्याच्या इकडं लोटवाडीला वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे आणि त्या ठिकाणी निघालोय. तर तुम्ही म्हणसाल वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे आणि व्हिडिओ बनवत चालली ती, विषय तसा नाही मित्रांनो. तर एक नाती गोती पै पाहून ही जे पाहुणचार असतो तो जपला तर असतो, नाही तर मग आता बऱ्याचशा वेळा बघतो आपण वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाला आमंत्रण तर सगळ्याला पाहुणी रावळी देत असते ती, पण बऱ्याच वेळा अशा कार्यक्रमाला लोक टाळते ती आणि बाकीचं तुमचं साखरपुड्याचं असतेलं, लग्नाचं असतेलं, हळदीचं असतेलं, अशा कार्यक्रमाला जात असते ती. तर एक तो कार्यक्रम पण एक पवित्र कार्यक्रम आहे, चार लोकांना एकत्र आणणाराच कार्यक्रम आहे तो पण. ह्या निमित्तानं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तो कार्यक्रम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. तर कुठल्या पाहुण्याच्यात चाललोय तो पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघितल्यानंतरच लक्षात येईल. शॉर्टकटमध्ये आपण तुम्हाला तिथंपर्यंत पोचूस तर आणि तिथून निघूस तर या व्हिडिओमधून सगळं बघायला मिळेल, तर तुम्ही बघत राहा. तोपर्यंत आपला नागादात्या कसा रुबाबात बसलाय मागं बघा. महेशरावचं ड्रायव्हिंग चालू आहे आणि आपलं काम निवांत व्हिडिओ बनवायचं चालू आहे बघा आता. अशा प्रकारे आपला प्रवास आता लोटवाडीच्या दिशेनं चालू झालेला आहे बघा. आभाळ आलेला आहे, पावसाळी वातावरण आहे. आता 2-4 दिवस झालं पाऊस पडतोय, त्यामुळं एक शेतकरी वर्गामध्ये समाधानाचं वातावरण आहे. आम्ही पण समाधानी आहे, कारण मागच्या आठवड्यामधल्या बऱ्याचशा व्हिडिओमधनं तुम्ही बघितलं 40-45 पर्यंत टेम्परेचर होतं, त्याच्यामुळं आपल्याला उकाडा असंही झालता, सोसत नव्हता, दिवसभर घामाच्या धारा व्हायच्या. पण एक 2-3 पाऊस पडले तर वातावरण लगेच कसं बघा हिरवंगार झालंय. आणि शेतकऱ्याला आता दारं धरायचं, पाणी आहे का नाही बघायचं, सध्या तर काही नाही बघा, फक्त जनावराला चारा टाकायचा, पाणी पाजायचं, घरात काय तर बनवायचं, गरम गरम खायचं, अशा रुटीनचा कार्यक्रम आता 2-4 दिवस झाला चालू आहे बघा. बघूया पुढं आपण. तर मित्रांनो आपण आता प्रवेश करतोय बघा आचकदानीमध्ये.
आणि हे गाव आमचे मित्र अखिल पैलवान यांचे गाव आहे बघा. तुम्हाला त्यांची डेअरी दाखवतो. तर मित्रांनो, आपण आता आमचे मित्र अखिल पैलवानच्या डेअरीच्या जवळनं जातोय. त्यांचं घर त्या बाजूला जायचं आहे. आपल्याला बऱ्याच वेळा त्यांनी आमंत्रण दिलंय, पण आपल्याला अजून जाण्याचा योग तिकडं आलेला नाही. त्याबद्दल आमचा नागातात्या काय म्हणतंय बघा. नागातात्या, काय अखिल पैलवानच्या गावातनं आपण प्रवास करतोय आज,
पैलवानच्या गावात जाताना भेटून जाऊया पैलवानला.
पण कसं काय वाटतंय पैलवानच्या गावातनं जाताना? आपली माणसं आहे ती, आपल्याला वेळोवेळी अडचणीच्या संकटाच्या काळात मदत करणारी माणसं आहे ती, म्हणून त्यांच्याविषयी प्रेम आपुलकी जिव्हाळा वाटतोय का नाही तुला?
भरपूर जिव्हाळा आहे.
हा
पैलवान आपला जोडीदार आहे.
पैलवान तुमचा जोडीदार आहे, आपल्या कोर्टी गावचा भाचा आहे, त्याचा अभिमान आहे आपल्याला.
आणि साहेब तर काय बोलायचं कामच नाही मग.
आ
साहेब तर एक नंबरच आहेत.
शकील साहेब तर एक नंबर माणूस आहे. ह्या बाजूला डेअरी आहे, जो काय एवढी मोठी डेअरी, ह्या ठिकाणी गाडी त्यांची थांबलेली आहे बघा. आणि आता त्यांच्या गावातनं आपण पुढं निघतोय, तर आपल्याला वेळ जर ॲडजस्ट झाला तर जाताना आपण शकील पैलवान, अखिल पैलवान भावाभावांची दोघांची पण भेट घेऊन जाऊया मित्रांनो. बघूया पुढं आपण आता. काय मस्त नजारा आहे बघा मित्रांनो. या साईडला मेंढरं, इथं गावात पहिला पाऊस उगवलाय, त्याच्यामध्ये हिंडते ती घोडी आहे ती. आणि आपल्या भागात अजून कोर्टी परिसरात पाऊस चांगला झालाय, पण पेरणी अजून चालू नाही ते बरं का. पण ह्या भागामध्ये बघतोय आपण आता, तेव्हा पेरले ह्या ठिकाणी मका पेरलेली आहे. मागच्या 8 दिवसाखालीच पहिला पाऊस चालू झाल्यानंतर ह्या ठिकाणी पेरण्या झालेल्या आहेत बघा. इथं पण पेरणी झाली बघा. मी परवा आलतो ह्या भागात, त्यावेळी ह्या ठिकाणी पेरणी चालू होती. आता इथं 1-2 दिवसात मका उगवून त्यांचं रुटीनच लागतंय बघा. पाणी कमी असतंय, त्यामुळे पावसाच्या जीवावर ह्या भागात शेती करणारी लोक आहेत ही. आणि त्याच्यामुळं त्यांनी पहिल्या पावसातच ह्या ठिकाणी पेरण्या केलेल्या आहेत. त्या पावसाच्या जीवावरच ही माळरान आहे सगळं बघा. त्यांना पाण्याचा दुसऱ्या कुठल्या प्रकारचा स्रोत नाही. इकडे काय कॅनल वगैरे मला वाटतं पाणी पोचवू शकत नाही, तर कारण ही रानं चढ उताराची रानं आहे ती. जी काही थोड्या प्रमाणात विहीर बोर असेल, लवणाची रानं जिथं असेल तिथं पाणी पोचत असेल, नाहीतर बाकीचं असं सगळं माळरान आहे. तर ह्या ठिकाणी जी आता बघतोय ना आपण, ही चारी मुजवलेली आहे बघा. तर ह्या ठिकाणी शेतीसाठी आणि पिण्यासाठी सुद्धा आपले ऋषितुल्य व्यक्तिमत्व आणि ज्यांची गिनीज बुकामध्ये 11 वेळा आमदार म्हणून नोंद आहे, असे आपल्या महाराष्ट्राची लाडकी आणि भारत देशासाठी सुद्धा गौरवाची गोष्ट असणारी गणपतरावजी देशमुखांची पुण्यही म्हणावं लागेल की त्यांनी त्यांच्या 11 टर्ममध्ये 55 वर्षाच्या आमदारकीमध्ये स्वतःचं सगळं जीवन या पाण्यासाठी आणि या भागातल्या गोरगरीब वंचित लोकांना पाणी मिळावं म्हणून टेंभू म्हैसाळ योजनेसाठी बरंचसं कार्य केलं. त्यांचं बरेचसे आपण आता गडकरी साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, त्यांच्या भाषणातून बऱ्याच वेळा उल्लेख होतो. आपण काय त्यांची पब्लिसिटी किंवा प्रसिद्धी करत नाही, पण एक वस्तुस्थिती आहे की तळमळीचा राजकारणी माणूस कसा असावा, विकासाचं ध्येय कसं असावं आणि अशा माळरानाच्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या परीनं विकासाचं काम करून या सांगोल्याचा झेंडा साता समुद्रापार नेण्याचं काम, ज्या भागाला आपण आज डाळिंबाचा कॅलिफोर्निया म्हणून ओळखलं जातो, असं सगळं या माळाचं वैभवसुद्धा त्यांनी सोन्यामध्ये रूपांतरित केलं आणि एक वेगळा ठसा सांगोल्याचा आज भारत देशामध्ये आपल्याला ओळखायला मिळायला लागला. त्याचं श्रेय गणपतरावजी देशमुख यांना जातं. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आता जी राहिलेली कामं आहेत ती स्टँडिंग आमदार शहाजी बापूच्या माध्यमातून सुद्धा बरीचशी ह्या 5 वर्षामध्ये कामं झालेली आहेत. आपण आता बघा लोटवाडी गावामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी ह्या बाजूला म्हसोबाचं देवस्थान आहे. तर मित्रांनो बघा, आता ह्या बाजूला दिसतंय बघा शिखर आपल्याला, ते प्रसिद्ध आपलं म्हसोबाचं देवस्थान आहे. त्या बाजूला दिसतंय का शिखर बघा, झाड आहे ती, त्याच्यामुळं एवढं शिखर दिसतंय म्हसोबाचं त्या बाजूला नारळातनं पड्यात. तर मित्रांनो, आपण आता या ठिकाणी बघा लोटवाडीमध्ये आलेलो आहे. ही जुनी लोटवाडी आणि नवी लोटवाडी असं दोन टप्प्यामध्ये हे गाव आहे. पाठीमागच्या बाजूला नवीन लोटवाडी का जुनी,
नवी.
मागची नवी आणि ही जुनी लोटेवाडी बघा. तर आता इथून पुढं आपण टर्न करतोय हनुमाबाच्या घराकड.
तर मित्रांनो, आता आपण इथून हनुमाबाच्या निलेश भाऊच्या घराकडे टर्न केलाय बघा. बघूया आता पुढं आपण कसं माळ आहे बघा, सगळं वनीकरणाचं हे आहे सगळं. तर ज्या ठिकाणी यायचं आपल्याला त्या ठिकाणी मित्रांनो आपण आलेलो आहे. आणि हे घर आहे बघा आपल्या हनुमाबाचं. तुम्हाला आता पुढे गेल्यानंतर दिसतंय बघा. हळूच जाऊ दे, रस्ता जरा थोडा खराब आहे मित्रांनो, बघूया आपण.
म्हणून त्या केसातून टप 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 रक्त गळायला सुरुवात झाली. पोरीच्या डोक्यात एवढ्या वा झाल्या होत्या, एवढ्या लिखा झाल्या होत्या की पोरीला वेळ होता. उठायला 4 वाजायचे, झोपायला रात्री.
आलिंगन आनंदी भोजन.
माधव
मागणी ते एक तुझ प्रती आहे.
देशील तरी पाय पांडुरंगा.
या संता.
और प्लॉट है ताकि बास्केट में 2 इंच कम न रहे।
बघा इकडं, आता आमच्या यूट्यूबला तुम्ही येणारच आहे. बघा इकडं, इकडं बघा. हो बघा इकडं, पुन्हा शहाजीबापू नाराज व्हायचा.
नाही नाही.
इकडं बघत आहे. हो वर बघा, सगळ्याला कॅप्चर करतो मी.
भजी खावा भजी.
बांधून द्या आता, पोट भरले. अजून जेवायलाच चालू आहे बघा.
तुम्ही वाढलंय का?
आणखी तसं नको, नव्या ग्लासमध्ये आणतो. माझ्या आणि तांब्या येते तुमच्या बसला ते आणतो.
सासूबाई एकदा तरी निघली पाहिजे का?
निघली का?
निघली की. कोण राहिले?
या.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलाच आहे व्हिडिओ, आपण कुठे गेलतो. तर आता आम्ही निघालोय परत कोर्टीला. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.